नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Analyser चं ॲप तुमच्या मोबाईलवरती डाउनलोड करा. सगळ्यात सुरुवातीला अर्थमंत्री निर्मला सीतारामन, कृषी मंत्री, देशाचे पंतप्रधान आणि हे सरकार यांना आम्ही शेतकऱ्यांच्या वतीनं लाख लाख धन्यवाद यासाठी देतो की पहिल्यांदा तुम्ही अर्थसंकल्पामध्ये शेती आणि त्याच्यामध्ये सुद्धा कोरडवाहूच्या शेतकऱ्याचा शेतीचा विचार केला. प्रत्यक्ष अंमलबजावणी काय आणि किती होती तो पुढचा भाग. या अर्थसंकल्पाचं वेगवेगळ्या पद्धतीनं विश्लेषण केलं जाईल, तुमच्या समोर ते मुद्दे येतील. पण आम्ही शेतकऱ्यांचे प्रतिनिधी म्हणून, शेतकरी संघटनेचा निष्ठावंत पाईक म्हणून मला आज या एका गोष्टीचं खूप खूप समाधान आहे, धन्यवाद आहे की ज्याच्याकडे गेले पंचेचाळीस वर्ष शेतकरी संघटना लक्ष वेधते आहे त्या कोरडवाहू पिकांचा तुम्ही प्रामुख्याने विचार केला. कुणाला असं वाटेल की हे काय सांगायला लागले, बाकी तर अर्थसंकल्पात खूप काही होतं आणि तुम्ही काय हे पकडून बसला. स्वतः अर्थमंत्र्यांनी हे कबूल केलेलं आहे की पहिलं इंजिन विकासाचं शेती, कृषी क्षेत्र, त्याचा विचार करावा लागेल. म्हणजे हे त्यांनी कबूल केलं. आपण विकासाची जी गती साधलेली आहे, जो दर राहिलेला आहे विकासाचा, जी आपली वाढ होते आहे जगभरामध्ये अर्थ अर्थव्यवस्था म्हणून जी आपण वेगानं पुढे येत आहोत, त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त अडचण कुठे असेल, अडथळा कशामुळे असेल अजून पुढे जाण्यामध्ये, तर तो शेती क्षेत्रामध्ये आहे. म्हणजे मी थोडंसं घरचं उदाहरण देतो की घरातला जो मोठा जबाबदार मुलगा होता, कर्तृत्वान मुलगा होता, आपण त्याची उपेक्षा केली, त्याच्यावरती नको त्या जबाबदारीचं ओझं टाकलं आणि त्या तुलनेनं दुसरा कमी हुशार असलेला, कमी प्रतिभावान असलेला, ज्याची बुद्धिमत्ता तुलनेनं कमी, कार्यक्षमता कमी, पण लहान म्हणून त्याचे लाड केले, त्याचे कौतुक केले आणि नंतर लक्षात आलं की एका मर्यादेच्या पलीकडे त्याची वाढ होऊ शकत नाही, कारण त्याच्यामध्ये मुळात क्षमताच कमी आहे. आणि ज्याच्यामध्ये क्षमता आहे त्या मुलाची आपण कायमस्वरूपी उपेक्षा केली, तू तर मोठाच आहे, तुला सहन करावं लागेल, तुला त्याग करावा लागेल घरासाठी या नावाखाली म्हणून. आणि आता वेळ ती आलेली आहे की घराचा विकास एका ठिकाणी जाऊन थांबू पाहतोय आणि तो जो पुढं व्हायचा असेल तर जो मोठा मुलगा होता, जो जबाबदार होता, जो प्रतिभावंत होता, जो हुशार होता आहे, त्याची आपण उपेक्षा केली, आता ती उपेक्षा करता येणार नाही. भारतातला कोरडवाहू शेतकरी हा असा आपल्या घरातला हुशार, प्रतिभावंत, जबाबदार असा मोठा मुलगा आहे ज्याची आपण उपेक्षा केलेली होती. आणि पहिल्यांदा अर्थसंकल्पामध्ये आणि त्याच्यातही परत ज्या तीन पिकांच्या बाबतीमध्ये आम्ही आग्रहानं मांडत होतो, आम्हीच नाही, शेती, अर्थशास्त्र आणि ह्याच्यावरती जे जे काम करणारे लोक आहेत, विशेषतः भारतीय परिप्रेक्ष्यात ज्यांनी अभ्यास केलेला आहे ते सगळे वारंवार ही गोष्ट सांगत होते की जी कोरडवाहू तीन मुख्य पिकं आहेत त्यांना हात लावू नका, त्यांना तुम्हाला प्रोत्साहन देता येते की नाही वेगळी गोष्ट, पण त्यांच्या ह्याच्यामध्ये अडथळा आणू नका, त्यांचा गळा दाबू नका. नंबर एक, स्वतः पंत अर्थमंत्र्यांनी उल्लेख केलेला आहे की डाळी, पल्सेस, या डाळीमध्ये आपण किती चांगल्या पद्धतीनं पीक घेऊ शकतो. दोन हजार पंधरा सोळामध्ये जेव्हा अतिशय चांगला पाऊस झाला होता आणि प्रचंड प्रमाणामध्ये डाळींचं उत्पादन आमच्या शेतकऱ्यांनी घेऊन दाखवलं होतं कोरडवाहूमध्ये. मी परत हरभऱ्याच्या डाळीचा उल्लेख करत नाही, कारण की ती दुसऱ्या ह्याच्यामध्ये म्हणजे रबीमध्ये येते, पण तूर असो, उडीद असो, मूग असो, ह्या सगळ्या डाळी ज्या कोरडवाहूमध्ये येतात आणि त्यांचाच उल्लेख अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी केलेला आहे. त्याच्यामुळे धन्यवाद की तुम्ही पल्सेस डाळींचं उत्पादन जे कोरडवाहूमध्ये पावसाच्या पाण्यावरती होतं त्याचा उल्लेख केला आणि त्याच्या विकासासाठी विशेष प्रयत्न करणार असल्याचं सांगितलं. नंबर दोन, इडिबल ऑइल, खाद्यतेल. आपल्याकडे थोडंसं अजून सोप्या भाषेत सांगायचं तर सोयाबीन. सोयाबीन जास्त प्रमाणात पिकवलं जातं. सोयाबीनही कोरडवाहूमधलं पीक आहे म्हणून मी सोयाबीनचा उल्लेख करतो. बाकीचे पण आहेत पण त्याचा मी उल्लेख करत नाही. <clears throat> प्रमाण सगळ्यात जास्त आता सोयाबीनचं झालेलं आहे आणि सोयाबीनला एक आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमुळे पण किंमत आहे. या सोयाबीनची पेंड जेव्हा तुम्ही आयात करून इथल्या सोयाबीनचे भाव पाडले होते पोल्ट्रीच्या हितासाठी म्हणून, त्याचा तोटा असा झाला की सोयाबीनचे भाव पडले आणि जेव्हा जेव्हा पिकाचे भाव पडतात परिणामी त्यांच्या उत्पादकतेवरती परिणाम होतो आणि पुढच्या वर्षी ते पीक घेण्यामध्ये शेतकरी काचकूच करतात किंवा मागे सरतात. ह्याचा परिणाम वाईट असा होतो की आपल्याकडे जी खाद्यतेलाची आधीच कमतरता आहे, म्हणून सध्या जिथं जिथे कोरडवाहूमध्ये खाद्यतेलाचं उत्पादन चालू आहे त्याला एनकरेज करा, ना नाही तर किमान त्याच्या मार्गामध्ये अडथळे आणू नका. सोयाबीनच्या पेंड आयात करणे किंवा सोयाबीनवरती निर्यात बंदी लावणे किंवा असंख्य अशा ज्या गोष्टी आहेत सगळ्या, किंवा इथले भाव पाडण्यासाठी सोयाबीनच आयात करणे, हे सगळे धंदे थांबवा. अर्थमंत्र्यांनी सोयाबीनकडे लक्ष दिलं, खाद्यतेलाकडे लक्ष दिलं, ही आमच्यासाठी दुसरी आनंदाची गोष्ट आहे की जी आम्ही वारंवार सांगत होतो. आमचे आधीचे पण Video आहेत, हे आत्ता ह्यांना सुचलंय म्हणून आम्ही त्यांचं अभिनंदन करतोय असं नाही. कुठलंही सरकार असो, वारंवार शेतकरी संघटनेने कोरडवाहूच्या ह्या पिकांची भलामण केली होती किंवा ह्यांच्या मार्गामध्ये येऊ नका म्हणून सांगितलं होतं, कारण की सगळ्यात जास्त मनुष्यबळ कोरडवाहू शेतीमध्ये अडकलेलं आहे. तुम्ही कितीही प्रयत्न करा, रोजगाराच्या ज्या संधी दुसऱ्या क्षेत्रामध्ये आम्ही उपलब्ध करून देऊ शकलो त्या मर्यादित आहेत, पण ह्या कोरडवाहू पिकांमध्ये सगळ्यात मोठ्या प्रमाणामध्ये मनुष्यबळ सामावलं जाऊ शकतं. त्याच्यामुळे ह्यांचा काय ह्यांच्या गळ्याभोवती फास आवळू नका. सगळ्यात पहिल्यांदा डाळींच्या बाबतीमध्ये मी बोललो, दुसऱ्यांदा खाद्यतेलांच्या निमित्तानं सोयाबीनचा विषय, बाकीचे पण खाद्यतेल आहे, सूर्यफूल असो किंवा करडी असो किंवा शेंगदाणा पण असो, पण शेंगदाणा परत पुन्हा बागायतीचं पीक येतं म्हणून मी शेंगदाण्याचा उल्लेख करत नाही. आणि तिसरं महत्त्वाचं म्हणजे स्वतः अर्थमंत्री बोलताना त्यांनी कापसाच्या बाबतीमध्ये कॉटन आणि विशेषतः लांब धाग्याचा कापूस, आणि तो बोलत असताना तंत्रज्ञानाचा त्यांनी उल्लेख केला, त्याच्याबद्दल आम्ही परत एकदा त्यांना धन्यवाद देतो. बीटी कॉटन आल्याच्या नंतर आम्ही वारंवार याचा उल्लेख केलेला आहे की गुजरातमध्ये जेव्हा नरेंद्र मोदी मुख्यमंत्री होते तेव्हा बीटी कॉटनचा पेरा केला गेला. आधी त्या शेतकऱ्यांवरती पोलीस केसेस झाल्या होत्या.
पण नंतर त्याचं महत्त्व लक्षात घेऊन तेव्हाचे मुख्यमंत्री असलेले नरेंद्र मोदी गुजरातमध्ये बीटी कॉटनचा पेरा त्यांच्या क्षेत्रामध्ये वाढला, शेतकऱ्यांनी उत्पादकता दाखवली, शेतीचा विकासाचा दर सगळ्यात जास्त गुजरातने आणून दाखवला बीटी कॉटनमुळं. हे ओळखून आता ह्या तंत्रज्ञानाच्या विकासाच्या बाबतीमध्ये जेव्हा अर्थमंत्री बोलत आहेत, कापसाच्या बाबतीमध्ये बोलत आहेत, लांब धाग्याच्या कापसाच्या बाबतीत बोलत आहेत, भारत हा कापूस उत्पादनामध्ये अव्वल ठरला ते बीटी कॉटनमुळे. आणि परत एकदा त्या खाद्यतेलाचा संदर्भ येतो. कापूस हे कोरडवाहूचं पीक आहे आणि जी सरकी आहे कापसामध्ये असलेली, त्या सरकीचं जेव्हा तेल काढलं जातं ते पण इडिबल ऑइल म्हणजे खाद्यतेल म्हणून त्याचा वापर होतो. म्हणजे परत एकदा मी सांगतो की ही जी तीन पिकं आहेत, डाळी असो, त्याच्यानंतर तेलबिया असो आणि कापूस असो, हे आपल्या देशाच्या विकासाचं इंजिन ठरू शकतात. ही कोरडवाहूची पिकं आहेत, ह्यांना इरिगेशनची म्हणजे पाण्याची व्यवस्था करायची सोय नाही, पाटबंधारे म्हणजे सगळ्या ह्याची. ही पान पिकं नाहीत, ही बागायती पिकं नाहीत, ही कोरडवाहू पिकं आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये भारतामध्ये यांचं उत्पादन होतं, होऊ शकतं, परंपरेनं चालत आलेलं आहे. ह्या तीन पिकांचा प्रामुख्याने विचार केला, अगदी नावानिशी, ह्याच्याबद्दल आम्ही अर्थमंत्र्यांना धन्यवाद देतो. जे जे अडथळे आधीच्याही सरकारने आणले आणि ह्याही सरकारने आतापर्यंत आणलेले आहेत. शेतकऱ्याचं मरण हेच सरकारचं धोरण असं जे आम्ही म्हणतो ते ह्या तीन पिकाला अतिशय चपखलपणे लागू पडतं. आपण केलेल्या पापाची उपरती झाली, आपली चूक लक्षात आली आणि ह्या सरकारने, ह्याच नाही सगळ्या सरकारने आतापर्यंत तेच केलेलं होतं. ते ओळखून आपल्याला इथून पुढं जर जास्तीचा विकास करायचा असेल तर जे दोन नंबरचा आपला मुलगा होता, जो तुलनेनं कमी प्रतिभावान, कमी बुद्धिवान आणि तुलनेनं कमी कार्यक्षम होता, त्याचं आपण कौतुक केलं, त्याला कडेवर घेतलं, त्याला गाडी घेऊन दिली, त्याला चांगले कपडे दिले, त्याचे कौतुक केले, पण तो मर्यादेच्या पलीकडे त्याचा विकास होऊ शकत नाही हे लक्षात आल्याच्या नंतर आता ज्याची उपेक्षा केली तो आपला जो मोठा मुलगा आहे, जबाबदार मुलगा आहे, हुशार मुलगा आहे, कष्टाळू मुलगा आहे, त्याला तुम्ही त्याची दखल घेऊन त्याची अडचणी दूर करण्याच्या संदर्भामध्ये, त्याचं कौतुक करण्याच्या संदर्भामध्ये, कारण की त्यांनी क्रेडिट कार्ड, किसान क्रेडिट कार्डची एक घोषणा केलेली आणि शॉर्ट टर्म लोन उपलब्ध कसे करून देऊ, अशा काही महत्त्वाच्या गोष्टी जो आपला जबाबदार मोठा मुलगा आहे शेतकरी त्याच्या बाबतीत केल्या, त्याच्याबद्दल आम्ही अर्थमंत्र्यांचे, पंतप्रधानांचे, कृषी मंत्र्यांचे आणि या सरकारला, सरकारचे मनपूर्वक धन्यवाद त्यांना. आणि हे प्रत्यक्ष राबवण्यासाठी आता हे तुम्ही तर सांगितलं, जाहीर तर केलं अर्थसंकल्पात, पण सगळ्या नोकरशाहीच्या पातळीवरती आणि जागजागची सगळे जे दलाल शेतीविरोधी बसलेले, अगदी कृषी उत्पन्न बाजार समितीपासून हे सगळे अडथळे दूर करावं लागेल. म्हणजे वरतून तर पाणी सुटलं आहे, पण खाली जे सगळे अडथळे आहेत ते अडथळे दूर करून ते पाणी मुक्तपणे सगळीकडे वाहायला गेलं पाहिजे. यासाठी आपण प्रयत्न करूयात. ह्या सरकार कृषी क्षेत्रामध्ये विकासाचं मोठं पाऊल उचलल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.